नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हा सर्वांना संकट चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी संकष्टीला काय काय केलं आहे मी पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे. ज्या मंदिरामध्ये मी दर्शनासाठी गेले होते बाप्पांच्या, तिथलं लोकेशन आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये पंकज कुमारच्या एक्झॅक्ट समोर एंट्रीमध्ये हे मंदिर आहे. जर तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये राहत असाल तर नक्की तिथे जा दर्शनासाठी, खूप छान मंदिर आहे.
या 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 अरे आज.
सर्वांगी प्रसाद द्या ना त्याला. खाली बस. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Ganpati Bappa Morya.